गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता रात्रीचे 9:45 वाजलेले आहेत आणि मी लिटरली व्हिडिओची सुरुवात ही खूप लेट केलेली आहे. म्हणजे रात्रीचे 9:45 झालेले आहेत. तर आज ना ज्ञानेशला सुट्टी आहे, आज शनिवार आहे. तर त्याच्या शाळेमध्ये ना कॉम्पिटिशन होतं. तर मध्यंतरी काय झालं होतं, ज्ञानेशला आहे ना ते वॉमिटिंग, जुलाब वगैरे झाले होते. तर लिटरली ज्ञानेशची 2-3 दिवस शाळा मिस झाली होती. त्यानंतर मग पुन्हा ज्ञानेश एक आठवडा व्यवस्थित शाळेत गेला आणि त्यानंतर मग पुन्हा त्याला ताप, सर्दी, खोकला हे त्याला सगळं होतं. मग त्याच्यामुळे लिटरली पुन्हा त्याची 3-4 दिवस शाळा मिस झाली. मग ह्या जेव्हा त्याची शाळा मिस झाली ना, त्या 3-4 दिवसामध्ये त्याच्या शाळेमध्ये ना काही कॉम्पिटिशन होते वगैरे आणि मुलांना नावं द्यायची होती वगैरे, पण तेव्हा ज्ञानेचं ते राहून गेलं आणि मला नाव काय नाही देता आलं. तर आज त्याच्या शाळेमध्ये कॉम्पिटिशन होतं, तर ज्यांनी पार्टिसिपेट केलं होतं ना फक्त त्यांनाच बोलवलं होतं आणि ज्यांनी पार्टिसिपेट नाही केलं त्यांना सुट्टी होती. तर सो ज्ञानेशला आज सुट्टी होती आणि मग त्याच्यामुळे झालं काय माहिती आहे का, ज्ञानेशला सुट्टी म्हणून मी ठरवलं की चला आपल्या घरात जी काही छोटी मोठी कामं आहेत ते करून घेऊया. कारण ना मी आहे ना आता म्हणजे पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर ना तुम्ही बघितलं असेल की मी बरीचशी साफसफाई केली होती. पण होतं काय माहिती आहे का, प्रत्येक महिन्यात किंवा 2 महिन्यातून ना असं आपल्याला साफसफाई करावी लागते, कारण ना कोपऱ्या कोपऱ्या असे जाळे आलेले असतात वगैरे. तर मग मला ना असे कुठे कुठे ना असे हे जाळे दिसत होते, तर म्हणून मी विचार केला की चला आपल्या कुठे कुठे जिथे जिथे आपल्या जाळं दिसत असते ना तिथे आपण काढून टाकूया पटापट. तर मग तेच सकाळी उठून मी आधी साफसफाई केली आणि मला सगळं पटापट करायचं होतं, कारण मी आज व्हिडिओसुद्धा एडिट वगैरे काहीही नव्हता केला. त्याच्यामुळे माझं ना एक असं एक हे होतं की बाबा मला सकाळी उठून अर्ली मॉर्निंग पटापट साफसफाई करायची, साफसफाई करून झाली की मला ना व्हिडिओ एडिट करायचा आहे वगैरे. तर सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि व्हिडिओ मला म्हणजे बोलतात ना की व्हिडिओ आपण एक दिवस अगोदर एडिट करायचं असतो वगैरे. पण कसं ना काल जेव्हा ज्ञानेश शाळेतून आला तेव्हा मी त्याचा आधी अभ्यास घेतला. शाळेतून आल्यानंतर सगळं त्याचा चहा नाश्ता वगैरे, नंतर होमवर्क वगैरे. तर होमवर्क करता करताच आहे ना असं म्हणजे पूर्ण होमवर्क करता करता इवन त्याचा होमवर्क झाल्यानंतर मग त्याला त्याचं खाणं पिणं वगैरे ते सगळं मग ते होईपर्यंत 12 वाजतात. आणि दिवसभर आपण कामं करून एवढं थकलेलो असतो ना, लिटरली डोळ्यावरती अशी झोप असते ना वगैरे. तर मी काय रात्री व्हिडिओ एडिट नाही केला आणि मला खूप झोप येत होती म्हणून मी झोपून घेतलं. सकाळी उठल्यानंतर मी पूर्ण घराची साफसफाई केली. म्हणजे जास्त असं हे नव्हतं, पण ना असं कुठे कुठे मला जाळं दिसत होतं, मी ते जाळं वगैरे काढले, दोन्ही पंखे वगैरे पुसून काढले. आणि बेडरूममध्ये कसं माझा जो बेड आहे तो ओपन आहे, तर तो सुद्धा क्लोज वगैरे करून छान मस्त तो पुढे ढकलून वगैरे ते सगळं खालचं पुसून वगैरे घेतलं. तर ही अगदी छोटी अशी ही सगळी छोटीशी साफसफाई होती. पण ही छोटी आपल्याला दिसतं अरे हे थोडंसंच काम आहे, पण ते काम करता करता आपल्याला चांगलं 2 ते 3 तास आरामात लागतात. तर सो या सगळ्या गोष्टी होत्या आणि मला हे सगळं आवरेपर्यंत दुपारचे 2 वाजले होते आणि मग लिटरली आम्ही 4 वाजता कांदा पोहे खाल्ले त्याच्यामुळे. आणि हां, मला सगळं आवरता आवरता मला 2 वाजले. त्यानंतर मग मी सगळं व्हिडिओ एडिट वगैरे केला आणि त्यानंतर मग मी कांदा पोहे केले 4 वाजता, खूप लेट. आणि मी तुम्हाला सांगितलं आम्ही 1:30 वाजता <laughs> मी 1:30 वाजता ब्लॅक टी घेतला आणि मी 1:30 वाजता ज्ञानेशला आज दूध दिला, म्हणजे बोर्नविटा दिला. विचार करा, म्हणजे आपण सकाळी 10, 10:30 वाजता चहा नाश्ता करतो, तर आम्ही दुपारी 2 वाजता म्हणजे 1:30 वाजता, 1:30 किंवा 1:45च्या दरम्यान आम्ही चहा नाश्ता केला. तर म्हणजे आजचं म्हणजे एवढं ना की मी तेच तुम्हाला सांगते की सगळं माझं आवरेपर्यंत मला 1-1:30 वाजला, म्हणजे 1 वाजला साधारणपणे. त्यानंतर आम्ही दोघंही फ्रेश वगैरे होऊन आधी चहा वगैरे पिल्यानंतर मग आंघोळ वगैरे केली आणि नंतर मग मी व्हिडिओ पटापट एडिट वगैरे करून अपलोड करून तो पोस्ट केला. ते सगळं होईपर्यंत मला 3 वाजले आणि मग 3 नंतर मग मी कांदा पोहे केले, अगदी झटपट वगैरे ते आम्ही खाल्ले. तर हे सगळं होतं. आणि मग त्यानंतर आज शनिवार आहे, तर आज ज्ञानेशचा कराटे क्लास आहे वगैरे. तर आणि मी आता जस्ट मला थोडं बाहेर काम होतं, ते मी थोडं बाहेरचीही कामं करून आलेली आहेत. बाहेरची कामं म्हणजे मला डीमार्टमध्ये जायचं होतं. तर हा जो हॉल आहे, तर मला हा हॉल आहे ना थोडा ऑर्गनाईज करायचा आहे आणि हा हॉल ऑर्गनाईज करण्यासाठी मला ना काही वस्तूंची आवश्यकता होती, तर त्यासाठी मी डीमार्टमध्ये गेली होती. आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आता मी आज प्रॉपर असं काही जेवण केलेलं नाही, पण येताना मी मॅगी आणलेली आहे. तर आज आम्ही दोघंही मॅगीच खाऊ. तर म्हणून विचार केला की चला मी कशा पद्धतीने मॅगी करणार आहे आणि मी तुम्हाला म्हणजे मसाला मॅगी करणार आहे, मिक्स व्हेजिटेबल मसाला मॅगी. तर मी कशा पद्धतीने मॅगी करते तर ही रेसिपी मी म्हणजे तुमच्याशी शेअर करेल. तर आणि मला आणि ज्ञानेशला अशी एकदम वेगळं आणि एकदम डिफरंट टाईप म्हणजे मॅगी खायला खूप आवडते. साधी मॅगी तर सगळेच खातात, पण मी ज्या पद्धतीने मॅगी करते ती पद्धत थोडी वेगळी आहे, पण ती जी मॅगी आहे ना अमेझिंग आणि खूप टेस्टी अशी लागते वगैरे. म्हणून ठरवलं की चला की आजची ही जी रेसिपी आहे ती तुमच्याशी शेअर करावी म्हणून मी आज ही जी रेसिपी आहे मी शेअर करणार आहे. तर चला पटापट किचनमध्ये जाऊया आणि पटापट आज आपण व्हेजिटेबल मसाला मॅगी करणार आहोत. चला.
तर इथे आपण मसाला मॅगी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी बघा काय काय साहित्य लागतं. तर इथे मी एक कांदा, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, त्यानंतर फ्रोझन वाटाणे, स्वीटकॉर्नचे दाणे, गाजरसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मी एक बटाटा घेतलेला आहे, त्याची साल काढून तोसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. मॅगी मसाला करण्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घेऊ शकता, तुम्हाला ज्याही भाज्या आवडतात त्या तुम्ही यूज करू शकता, वापरू शकतात, घेऊ शकतात. फ्राय पॅन घ्यायचा आहे. फ्राय पॅनमध्ये आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे, चिमूटभर जिरं राई ॲड करायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो ॲड करायचा आहे आणि अगदी अर्धा तो सुद्धा सपाट चमचा मीठ ॲड करायचा आहे. अगदी तुम्ही चिमूटभर मीठ ॲड केलं तरीही चालेल. तर एवढंच सांगेल की ते मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवा, कारण कसं माहिती आहे का, मॅगी मसाल्यामध्ये मीठ असतं, तुम्ही भाजीमध्ये मीठ जास्त टाकलं तर मॅगी खारट होऊ शकते, म्हणून मिठाचं प्रमाण थोडं कमीच ठेवा. तर इथे आपल्याला बेसिक मसाले ॲड करायचे आहेत. आता बेसिक मसाले म्हणजे काय, तर मी इथे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा इथे मी काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या आपण भाज्या बारीक चिरून घेतल्या होत्या त्या सगळ्या भाज्या ॲड करायच्या आहेत. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला अर्धी वाटी पाणी ॲड करायचं आहे आणि अर्धी वाटी पाणी ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मंद गॅसवरती आपल्याला अगदी 10 मिनटं या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता या 10 मिनटामध्ये काय करायचं आहे माहिती आहे का, अगदी 5 मिनिटांनी पुन्हा झाकण काढून आपल्याला बघायचं आहे. कारण काय होतं माहिती आहे, ही जी अर्धी वाटी आपण जे पाणी ॲड केलेलं आहे ना, ते अगदी 5 मिनिटामध्ये पूर्ण सोक होऊन जातं. मग पुन्हा आपल्याला अगदी थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि पुन्हा 5 मिनिटं आपल्याला वाफ द्यायची आहे. तर असं आपल्याला 10 मिनिटं वाफ द्यायची आहे. आणि आधेमधून सतत फ्राय करत राहा, कारण भाजी म्हणजे बुडाला लागू शकते. त्यानंतर इथे मी कढई घेतलेली आहे आणि मग कढईमध्ये आपल्याला इथे 2.5 ग्लास मी पाणी ॲड केलेलं आहे. 2.5 ते 3 ग्लास पाणी ॲड करा. हे पाणी छान मस्त आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी मसाला व्हेज आटा नूडल्स घेतलेले आहे. तर यातले मी ना 2च पेअर घेतलेले आहेत, कारण म्हणजे जे पेअर किंवा तुम्ही बोलू शकतात की सॉरी पेअर नाही, दोन असे मॅगी घेतलेले आहेत मी इथे आणि 2 याच्यामध्ये माझा आणि त्याचा आरामात पोट भरून जातं. आणि आता ही जी मॅगी आहे तर ही मॅगी छान मस्त आपल्याला क्रश करून घ्यायची आहे वगैरे. तर अशा पद्धतीने तर मी मॅगी अशा पद्धतीने क्रश करून घेतलेली आहे. आणि इथे आपलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. तर मी आधी मसाला ॲड करून छान व्यवस्थित त्या पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. मॅगी मसाला ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेईल आणि नंतर मग मी मॅगी ॲड करणार आहे. कधी कधी काय होतं माहिती आहे, आपण आधी मॅगी ॲड करतो आणि वरतून मग मसाला ॲड करतो, लिटरली त्या मसाल्याचे असे खडे खडे होतात. तर त्याच्यापेक्षा तुम्ही आधी पाण्यामध्ये छान ही मॅगी मसाला आधी तुम्ही गरम म्हणजे ॲड करा, मिक्स करून घ्या आणि वरतून तुम्ही मग मॅगी ॲड करा.
तर इथे मी वरतून मॅगी ॲड केलेली आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि छान हा म्हणजे हे जे पाणी आटेपर्यंत आणि छान मस्त आपल्याला उकळी द्यायची आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की मॅगीमध्ये किती पाणी ठेवायचं किती नाही ते तुमचं तुम्ही बघायचं, कारण कसं ना प्रत्येकाला ना कधी कधी ना कोणालाही ना खूप अशी पूर्ण म्हणजे हे बोलतात ना की सूपसारखी मॅगी खायला आवडते, कारण ते जे पाणी असतं किंवा जो रस्सा असतो मॅगीचा तो अमेझिंग लागतो, खूप टेस्टी असा लागतो. तर खूप जणं असं ना म्हणजे मॅगीमध्ये शक्यतो जास्त पाणी पण ठेवतात, कधी कधी कोणी म्हणजे पाणी अजिबात ठेवत नाही, पाणी पूर्णपणे ते आटवून घेतात. तर तुम्ही इथे बघू शकता 10 मिनटं झालेले आहेत. तर इथे मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तर अगदी ग्रेव्ही टाईप आपली ही भाजी तयार झालेली आहे आणि आपल्याला अगदी ग्रेव्ही टाईपच भाजी तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी डीमार्टमध्ये हे सगळं सामान आणलेलं आहे. खरं म्हणजे ज्ञानेशचा आहे ना खाऊ संपला होता आणि मुळात म्हणजे दूध पावडर संपली होती, कारण मी ज्ञानेशला दूध पावडरपासून दूध तयार करून देते, मग त्याच्यामध्ये मी बोर्नव्हिटा टाकते. आता तरीसुद्धा त्याला बोर्नव्हिटाबरोबर त्याला खाऊ लागतोच. संध्याकाळी शाळेतून आल्यानंतर तो केळ्याचे वेपर्स वगैरे खातो, सकाळी तो चहाबरोबर बिस्किट खातो. आणि आपल्याला एवढी कामं असतात ना, ते सकाळी सकाळी आपण नाश्ता करा हे ह्या सगळ्या म्हणजे या सगळ्या भानगडीत पडतच नाही. त्याच्यापेक्षा चला दूध आहे, दुधावर बिस्किट वगैरे का काय खाऊ असेल तर तुम्ही खाऊ खा. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात, म्हणून मी तो खाऊ ज्ञानेशसाठी आणलेला आहे. आणि माझ्याकडे ना काही आगरी शाही मसाला होता, तो फक्त असा पिशवीमध्ये बांधून ठेवला होता, तो मी तो त्या बॉटल्समध्ये ॲड करून मी त्या बॉटल्स फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि छान वाटतं असं डब्यामध्ये मसाला वगैरे आपण ठेवल्यानंतर. तर इथे छान मस्त मॅगीला उकळी आलेली आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता की ज्ञानेचं जे कुशन आहे, तर मी ज्ञानेशसाठी हे मी कुशन कवर घेतलेले आहेत दोन, पिंक आणि हा थोडा क्रीमी कलर आहे. आणि हा जो एक कुशन कवर आहे तर मला 49ला एक कुशन कवर भेटलेला आहे, म्हणजे साधारणपणे 50 रुपयाला एक कुशन कवर भेटलेला आहे. तर इथे मी जोडीच घेतलेली आहे. मी जेव्हाही डीमार्टमध्ये जाते ना, असं एक घेत नाही तर जोडी घेते, जोडी घ्यावी. मी तुम्हाला एकच सांगेल, तुम्ही कधीही काही समजा बाहेर गेले, तुम्ही भांडी घ्या, कुठलीही काही घ्या, तर तुम्ही जोडी घ्या, कारण जोडी चांगली असते. तर सो इथे तुम्ही बघू शकतात की मॅगीमधलं बरंचसं पाणी असं आटलेलं आहे आणि मी अगदी थोडंसंच पाणी ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण जी भाजी वाफेवरती शिजवली होती ती सगळी भाजी ॲड करायची आहे. ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर अगदी 2 ते 3 मिनिटं आपल्याला छान मस्त मोठ्या गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि फायनल इथे आपली ही मॅगी तयार झालेली आहे. आणि ही मॅगी एवढी अप्रतिम लागते ना, खूप छान लागते. आणि एवढंच सांगेल की ना मी 2च मॅगीपासून मॅगी तयार करून घेतलेली आहे. याच्यामध्ये 3 माणसं आरामात खाऊ शकतात आणि तुम्ही वरतून चीजसुद्धा ग्रेट करू शकता. चीज टाकून तर ही मॅगी अमेझिंग लागते. तर चला आता मी गॅस बंद केलेला आहे. तर आता आपण बाऊल घेऊया आणि बाऊलमध्ये ही मॅगी ट्रान्सफर करून घेऊया आणि वरतून छान मस्त चीज ॲड करूया. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.
तर तुम्ही बघितलं असेल, मी अगदी सोप्या अशा पद्धतीने व्हेज मसाला मॅगी तयार करून घेतली होती. आणि जेव्हाही मला असं वाटतं की अरे आज अजिबात टाईम नाही किंवा वेळ खूपच कमी आहे आणि त्यावेळेस खूप कडकडून भूक लागते ना, त्यावेळेस मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंही तर मी अशा पद्धतीने मी छान मस्त मॅगी मसाला करते. आणि मला आणि ज्ञानेशला ज्या भाज्या आवडतात मी त्यामध्ये त्या मॅगीमध्ये भाज्या ॲड करते.
आणि तुम्ही बघितलं असेल की मी डीमार्टमधून काय काय आणलेलं आहे. आणि म्हणजे बोलतात ना की बरंचसं सामान संपलं होतं म्हणून मी ते आणलं होतं. आणि शक्यतो मी ज्ञानेसाठी खाऊ आणलेला आहे. तर कसं ना, खाऊ हा असा आहे की तो 15 दिवसांनी संपतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की ज्ञानेश सकाळी उठला ना की त्याला दुधाबरोबर म्हणजे तो बोर्नव्हिटा पितो, तर तेव्हा त्याला बिस्किट वगैरे लागतात खायला. आणि जेव्हा तो संध्याकाळी शाळेतून येतो ना तेव्हा त्याला खूप होतं त्याची छोटी मोठी भूक असते, तेव्हाही त्याला भूक लागते, तेव्हा तो वेपर्स वगैरे असं खातो. तर मी काय करते की ना केळाच्या अर्धा किलो वेपर्स ना मी एका बरणीमध्ये भरूनच ठेवते. जेव्हा त्याला भूक लागते तेव्हा तो हळू म्हणजे तेव्हा त्याची छोटी मोठी भूक असते तेव्हा तो थोडे वेपर्स घेऊन तो खातो. आणि ज्ञानेशला रोज सकाळी बोरणं म्हणजे तो दुधामध्ये बोर्नविटा टाकून पितो. पण मग मी दूध विकत नाही आणत. <laughs> तर मी काय करते, जी दूध पावडर असते तर मी अर्धा किलो दूध पावडर आणते आणि त्या दूध पावडरपासून मी म्हणजे वेळेनुसार की बाबा आता ज्ञानेशला आता दूध हवं आहे तर त्यानुसार मी 1 कप दूध बनवून त्याच्यामध्ये म्हणजे ते दूध गरम करून त्याच्यामध्ये बोर्नविटा टाकून मी ज्ञानेशला बोर्नविटा देते. तर म्हणून दूध पावडर पण संपली होती. बरंचसं असं सामान आहे जे की म्हणजे खाऊ टाईप ते सगळं संपलं होतं, ते आणलं. आणि तुम्ही बघितलं असेल की मी ज्ञानेचं जे कुशन आहे तर मला त्याला कवर आणायचं होतं वगैरे, आणेल आणेल ते राहून गेलं होतं, ते मी आज फायनली ते कवर पण आणलेलं आहे. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि अजून मी बस काही डीमार्टमधून खरेदी केलेलं आहे, पण मी तुम्हाला ते आता नाही दाखवणार. जसं मी तुम्हाला सांगितलं की मी हा हॉल ऑर्गनाईज करणार आहे, तर त्यावेळेस हॉल ऑर्गनाईज करण्यासाठी ज्या ज्या वस्तू लागणार आहेत ते मी त्यावेळेस तुम्हाला दाखवेल. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye. Say Dnyanesh good night.
Bye bye, good night.